सुरेश भट गझल मंच पुणे आणि URL foundation मुंबईच्या वतीने गझल रंग या मराठी गझलांच्या कार्यक्रमाचं आयोजन SM Joshi सभागृह येथे करण्यात आलं होतं. वैभव देशमुख, हबा शिंदे, सुधीर मुळीक, सतीश दराडे, योगीराज माने, अमित वाघ, रुपेश देशमुख, सुप्रिया जाधव, मनीषा नाईक, ममता सिंधुताई सपकाळ, राधा भावे आदी गझलकारांनी यावेळी प्रेक्षकांपुढे गझलांचं सादरीकरण केलं. उदयदादा लाड यांनी सूत्रसंचालन केलं. यावेळी अंकुश काकडे, उल्हास पवार, सिंधुताई सपकाळ आदी मान्यवर उपस्थित होते. पाहूया या कार्यक्रमाची एक झलक.
रूप न्यारे नको त्यास दाऊ, सखे आरशाला नको आग लावू, खुली सूट देतेस तू आरशाला. हा मेसेज माझ्या बायकोपर्यंत जाणार एवढं निश्चित आहे. खुली सूट देतेस तू आरशाला, तरी मी कितीदा असा गप्प राहू. खुली सूट देतेस तू आरशाला, तरी मी कितीदा असा गप्प राहू, सखे आरशाला नको आग लावू. फुलांचा इरादा तुला छेडण्याचा, फुलांचा इरादा तुला छेडण्याचा, नको एकटी आज बागेत जाऊ.
मंदिराच्या जवळ हिंसाचार झाला, देव नसतो आज साक्षात्कार. मंदिराच्या जवळ हिंसाचार झाला, देव नसतो आज साक्षात्कार झाला. रंग कर्जाने दिला शेतास आम्ही, रंग कर्जाने दिला शेतास आम्ही, देश मग टीव्हीत हिरवागार झाला. रंग कर्जाने दिला शेतास आम्ही, देश मग टीव्हीत हिरवागार झाला. गझलेचा मतला असा आहे. जनता भनंग इथली, सत्ता धनिक भाऊ. जनता भनंग इथली, सत्ता धनिक भाऊ, विकसित देश माझा, मी नागरिक भाऊ.
कशाला व्यथांची मिरवणूक नुसती, बघ्यांचीच होते करमणूक नुसती.
कशाला व्यथांची मिरवणूक नुसती, बघ्यांचीच होते करमणूक नुसती. तुला मानले मी सदोदित माझे, तुला मानले मी सदोदित माझे, स्वतःचीच केली छळवणूक नुसती. तुझ्या संगती मार्ग निर्धोक वाटे, तुझ्या संगती मार्ग निर्धोक वाटे, दिशांना भ्रमांची चिथवणूक नुसती. तुझ्या संगती मार्ग निर्धोक वाटे, दिशांना भ्रमांची चिथवणूक नुसती. अतोनात त्रागा तुझा वाढलेला, अतोनात त्रागा तुझा वाढलेला, चुकांचीच होती दडवणूक नुसती. तनाला मनाला मुरड घातली मी, तनाला मनाला मुरड घातली मी, पुरेही दुहेरी अडवणूक नुसती. अजूनही ऋतूंना तुझा गंध येतो, अजूनही ऋतूंना तुझा गंध येतो, निसटत्या क्षणांचीच जपणूक नुसती.
आयुष्याचा खोदून थकलो पहाड मित्रा, अखेर कळले मृत्यू म्हणजे गबाड मित्रा. आयुष्याचा खोदून थकलो पहाड मित्रा, अखेर कळले मृत्यू म्हणजे घबाड मित्रा. सोन्याची की चांदीची की पोलादाची, सोन्याची की चांदीची की पोलादाची, जीवे मारण्या हवी कोठली कुऱ्हाड मित्रा. सोन्याची की चांदीची की पोलादाची, जीवे मारण्या हवी कोठली कुऱ्हाड मित्रा. एकांताला कधी एकटा सापडलो मी, एकांताला कधी एकटा सापडलो मी, पाठीवरती आठवणींचे बिराड मित्रा. एकांताला कधी एकटा सापडलो मी, पाठीवरती आठवणींचे बिराड मित्रा. या जगण्याची बाग तोकडी पडते आहे, या जगण्याची बाग तोकडी पडते आहे, आयुष्याचे फुल पाखरू उन्हाळ मित्रा.
वाढू दे कर्ज कितीही, काहीही बिघडत नाही, देते मुद्दल व्याजाने मी हप्ता बुडवत नाही. वाढू दे कर्ज कितीही, काहीही बिघडत नाही, देते मुद्दल व्याजाने मी हप्ता बुडवत नाही. दुर्दैव म्हणू की दैव म्हणू मी बलवत्तर ह्याचे, माझेही म्हणू शकते मी. दुर्दैव म्हणू की दैव म्हणू मी बलवत्तर माझे, धागा तुटतो पण शिवण बिचारी उसवत नाही. तू येण्याआधी ही लगबग माझी वाढत जाते, तू येण्याआधी ही लगबग माझी वाढत जाते, पण तू गेल्यानंतर तगमग काही थांबत नाही.
किळस घृणा वाटावी ही कसली नाती रे देवा. किळस घृणा वाटावी ही कसली नाती रे देवा. गरजा सरल्यानंतर कोण कुणाचे लागत नाही.